देवगिरी एक्सप्रेसच्या डब्यातील बाथरूममध्ये जिवंत बालक आढळल्याने एकच खळबळ निर्माण झाल्याची घटना नऊ सप्टेंबरच्या मध्यरात्री उघडकीस आली आहे. अवघ्या महिन्याभराच्या लहान मुलीला चालत्या रेल्वे गाडीतील शौचालयामध्ये ठेवून पालक फरार झाल्याची धक्कादायक घटनेनं समाजमन सुन्न झालंय. या संदर्भामध्ये प्राप्त झालेल्या माहितीनुसार गाडी क्रमांक एकशे सत्तर अठ्ठावन्न सिकंदराबादहून मुंबईकडे जाणाऱ्या देवगिरी एक्सप्रेस रेल्वेमधील वातानुकूलित बोगीच्या शौचालयामधून औरंगाबाद येथे रेल्वे स्थानकातून सुटल्यानंतर लहान बाळांचा रडण्याचा आवाज आल्यानं रेल्वे गाडीतील प्रवाशांनी या महिन्याभर वय असलेल्या मुलीच्या आईवडिलांचा शोध घेतलाय. परंतु मनमाड स्थानक येईपर्यंत या मुलीच्या पालकांचा शोध लागला नाही. अखेर प्रवाशांनी पोलिसांशी संपर्क साधला आणि या मुलीला मनमाड तालुक्यामध्ये लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्या. या लहान मुलीला लोहमार्ग पोलिसांनी ताब्यात घेऊन औषध उपचार करून नाशिक येथील उंटवाडी बालकल्याण समितीकडे सोपवण्यात आले. या प्रकरणी लोहमार्ग पोलिसांनी अज्ञात पालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पालकांचा शोध घेत असल्याची माहिती लोहमार्ग पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता नांदगाववरून आमचे प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.